नमस्कार, मी गजेंद्र. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रा विस्तार. सात सहा दोन हजार चोवीस रोजी जैन कुषी केंद्र संचालक यांचा परवाना निलंबित होऊनही जैन कुषी केंद्र दुकाने चालूच आहे. याची माहिती संबंधित तालुका कृषी अधिकारी व तसे उपविभागीय अधिकारी यांना दिली असता त्या अनुषंगाने त्याच्यावर कोणतीही कारवाई, परंतु संबंधित तालुका कृषी अधिकारी हे सांगितल्याप्रमाणे मी तिथे जाऊन आलो अशी माहिती मिळताच तुमच्या कारवाई सहनिष्ठा केली व जैन कुषी केंद्र संचालक हे रुची एकशे एक या बियाणाचे डीलर आहेत अशी ते यावेळी सांगत होते. पुढील माहिती पुढील वृत्त हे अमोल पाटील सांगतील. मायभूमी न्यूजसाठी संतोष आठवडे, खामगाव.
चालता का आमच्यासोबत? याचं पत्रकार म्हणून तुम्ही चालता का सांगा मला. या- याचं तुम्ही तालुका कृषी अधिकारी म्हणून तुम्ही चालता का सांगा. जर नशील चालता तर तसे सांगा, काही विषय नाही, मी तुम्हाला म्हणणार नाही याच्यानंतर. मा- माझी शंका आहे ना, तुम्ही म्हणता की दहा दहा बॅगाचा स्टॉक त्याच्याकडे आहे. सात तारखेचा दहाचा होता, अकराचा आजचा बी दहा दहाचा आहे तुम्ही म्हणता की नाही. मी तुम्हाला सांगतो की त्यांना मला स्पष्टपणे माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, त्यांना मला बारा बॅगा देतो म्हणलं, ते बी माझ्याकडे रेकॉर्डेड आहे. काल म्हटलं मला की अमोल पाटला म्हणा, मी एक तिथे माणूस पाठवला अमोल, त्यांना म्हटलं अमोल पाटला थांबा म्हणा, तुम्हाला दहा मी बारा देतो, फक्त माझ्या बातम्या लावू नका. तो भिवून राहिला आणि तुम्ही त्याला पाठीशी करून राहिले. तुम्ही तिथं माझं म्हणणं आहे बा, तुम्ही चला आमच्यासोबत फक्त. मी येतो म्हणजे साहेब आमच्यासोबत चला, आम्ही पुढे तुम्ही मागे, काय मतलब आहे या गोष्टीचा? चला ना मा- माझ्या गाडीवर चला, तुमच्याकडे गाडी नाही, मी मा- माझ्या गाडीवर येतो तुम्हाला. मी माझ्या गाडीवर चला तुम्ही, आणि मी येतो तुमच्यासोबत चला, मी तुमच्या तुमच्या गाडीवर चला, मी तुमच्या गाडीवर. कधी चालता सांगा, बसतो का इथं? चला.
आता आता काय लिहिलं आपण याच्या अगोदर?
नाही नाही, ते- ते- त्यांचं चालूच राहू द्या ते आता ते अरे असून दुकान उघडायचं आहे, एवढी शोकांतिक गोष्ट.
विजय कुमार झालं ना, घे पुढचं.
आणि तो तो चव्हाण साहेब मला म्हणजे माझा फोन नाही उचलत. तीन दिवस झाले मी त्याला मी बोलावू राहिलो आणि त्याला मी फक्त स्टॉक मागवला, तो स्टॉक देऊ देत देत नाही. हे तुम्ही जरा साहेब, चव्हाण साहेब विस्तार अधिकारी आहेत, माझा फोन उचलत नाहीत साहेब. ती आता बंद करून ठेवला. हे काय तुमच्या देखत लावा तुम्ही फोन, पहा काय म्हणतो, बंद करून ठेवले. हे लाजीरवाणी गोष्ट आहे. ता- विस्तार अधिकारी शकते का? चोट्टे आहेत ते, चोर आहेत का? काय काय शानदार आहे साहेब. लेकराला मुकलाव साहेब. आम्ही आमच्या आम्ही आमचे मायबाप, आमचे लेकर, तुम्ही माझ्या लेकराची जर व्हिडिओ रेकॉर्डिंग पाहिजे ना तर माझ्या लेकर माझ्या पोरग लढलं साहेब, म्हणते पप्पा तुम्ही आत्मदान करू नका म्हणते. हे तुम्हाला लाईव्ह दाखवतो मी. हे पहा काय म्हणते माझा पोरग. माझा पोरग म्हणते पप्पा तुम्ही फक्त आत्मदान करू नका म्हणते, मरू नका म्हणते पप्पा, हे शेतकरी तुमचे नाही. हे तुम्हाला दाखवतो मी आता. आम्ही एव आम्ही एवढे एवढे साहेब वैतागलो ना या गोष्टीला, मायच्याच कुठे नका साहेब, एवढं शेतकऱ्याच्या पोटी जन्माला येऊन एवढं पाप आम्ही कोणाच्याच नाही केलं, एवढ्या एवढं वैतागलो आम्ही. हे पहा तुम्हाला दाखवतो. मा आठ वर्षाचा पोरगा साहेब, मग आठ वर्षाचं तुम्हाला खोटं वाटीन साहेब, आणि तुम्ही त्या कारवाई करतच आहे.
पवार साहेब, आत्तापर्यंत तुम्ही कॅमेरा सुरू व्हायच्या पहिले म्हणत होते की मी तिथे जाऊन आलो. कॅमेरा सुरू झाल्यावर तुम्ही म्हणता की तुम्ही पुढे व्हा, मी मागून आलो. असा एकदम का बरं बदल?
हे पहा, हे मा पोरगा साहेब आठ वर्षाचा आहे. ते म्हणते पप्पा तुम्ही आत्मदहन करू नका म्हणते, मरू नका म्हणते याच्यासाठी म्हणते.
बावीस.
हे कुणाला हे मा
मुरलीधर अश्रू पात्रे डबल नाव आहे सर.
आम्ही पाप केलं साहेब, तुम्ही त्याचा निलंबन करता साहेब, तुम्ही वरून आमच्यावर कारवाई करता तुम्ही, करा आमच्यावर, घाला आमच्यावर गोळ्या.
एकशे वीस किलो कमी घेतला त्याचं.
एकशे वीसच सांगितलं ना तुम्हाला? नाही नाही, एकशे वीस सांगितलं.
तुम्हाला वाटेल ते करा साहेब कारवाई, आम्हाला माहित नाही. मला आज सस्पेंड पाहिजे. जर त्याच्या याच्या आदेशात जर जिल्हा कृषी अधीक्षकाचा जर सस्पेंडचा हे जर नसेल, कुठल्याही प्रतिष्ठित किंवा एखाद्या बियाण्याचा किंवा फर्टिलायझरचा सर्वाचा जर असेल तर मला सर्वाचा रद्द लागेल साहेब. मला ते कृषी केंद्र बंदच लागेल साहेब. आज तुम्ही मला काय करता नाही तर मी आता मी आत्महत्या मी साहेब मी अटीपात जीव देईन साहेब. आज मी तुमच्याच टेबलवर जीव देतो आज साहेब.
हो, दोन्ही.
तुम्ही तालुका कृषी अधिकारी म्हणून ना मी तुमच्याच टेबलवर देतो आज. मी तुम्हाला खरं सांगतो, मी आता मी लय वैतागलो. एवढे भिकार चोट चालते दिवसभर आणि दहाच फक्त बॅगा त्या साहेब देतो.
बळीरामचं एकच चॅनल आहे, बळीराम दत्तात्रय कानगोळे एकच नाव आहे त्याचं.
त्याला म्हणा, त्या चव्हाण साहेबाला म्हणा, तो आल्या एकुलता तुला जर लेकरू जनपद जर असेल ना म्हणा, त्याच्या डोक्याला डोक्यावर हात ठेवून सांगा, त्याच्यावर दहाच आहेत म्हणा फक्त बॅगा म्हणा, तो देऊन दे राहिला भिकार चोट. आज हे तुम्ही क्रिएट करून आणलं साहेब, मला याच्याशी काही घेणं नाही साहेब. हे क्रिएट केलेलं मॅटर आहे आज.
नागझरी, नागझरी.
हे हे जे तुम्ही दाखवलं मला साहेब, हे प्युअर क्रिएट केलेलं मॅटर आहे. त्यांना तो जर मला देत नाही ना तर ते क्रिएट केलेलं आहे. तो का देत नाही मला? तो माझा फोन का नाही उचलत?
घ्या मोबाईल नंबर अठ्याहत्तर एकवीस झिरो पाच
तो विस्तार अधिकारी आहे ना. तुम्ही मला काय सांगितलं?
झिरो पाच झिरो नऊ शहाऐंशी.
तुम्हाला मी फोन केला, तुम्ही काय म्हटलं मला की बा पाटील ते माझ्याकडे नाही तर ते त्यांच्याकडे असते.
बळीराम दत्तात्रय मानगोळे.
मी त्यांच्याकडे गेलो, त्याला काल मी फोन तुमच्या लेखत लावला इथून फोन निवेदन दिलं तुम्हाला मी.
किती किलो आहे? नक्की.
तो काय म्हणते काल म्हणे मी उद्या तुम्हाला देतो.
नंबर बावीस किलो.
आता फोन उचलायला तयार नाही. भिकार तर चाले एवढे चोट्टीगिरी आहे साहेब, भीक मागा हो.
एक दहा पंधरा मिनिटांनी फोन लावतो, मी ऑफिसमध्ये आहे.
एवढ्या एवढ्या शेतकऱ्याच्या शासात नाव घ्यायला होते सांगा
पंधरा एक मिनिटांनी फोन लावतो, मी ऑफिसला आहे.
साहेब. शेतकऱ्या तडतड एवढा भारी लागते ना साहेब, संतती बी सुधीने निघत साहेब.
पंधरा वीस मिनिटांनी फोन लावतो.
निर्लज्ज कारभार आहे असं निकृष्ट दर्जाचं बियाणं देऊन आले तरी कुठलाच मायबाप आले न्याय मिळत नाही. या या कृषी खात्यात कोणाला न्याय मिळत तयार नाही. या शेतकऱ्याच्यासाठी आणि जीव घ्या तरी चालते, पण या कृषी विभागाच्या नावानं
हे पहा, कोणाला पाहायचं पाहायचं का?
लाजा वाटल्या पाहिजे सगळ्या लाजा. त्याचं कोणी ऐकत नाही आणि त्याच्या त्या कृषी केंद्रावर कोणी कारवाई बी करायला तयार नाही. आणि हे सगळे फक्त पुतळे म्हणून ऐकायला तयार आहेत, फक्त पुतळे म्हणून ऐकतात. लाजा वाटल्या पाहिजे गव्हर्नमेंट. आमच्या हक्काच्या घामाच्या दामातून तुम्हाला घा पगार मिळतो, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला.